गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ झालेत. आमच्या इकडं खूप जोरात पाऊस चालू आहे बाहेर. धो धो पाऊस आहे रात्रीपासून. बापरे बापरे बापरे. आमची लाईटसुद्धा नाही मैत्रिणींनो, लाईट गेलेली आहे आमची. थंडी वाजायली, उगं झोपून राहा वाटायला मैत्रिणींनो, काहीच करू वाटे नाही. गार गार लागायली नुसतं. नुसती वांबाळ वांबाळ पडली काल दुपारपासून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. लाईट आली आता आमची, फ्रीज वाजायली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. मैत्रिणी, आता छानपैकी आरती घेऊत आपण. सुख करता तू दुःख हरता, सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती चरणी घागरिया, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यद्यं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला मैत्रिणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.